उदगावात बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस. उदगाव, दानोळी, इचलकरंजीतील तरुणांचा समावेश. जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांची कारवाई. उदगाव तालुका शिरोळ येथे बनावट नोटांचे रॅकेट असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांना लागल्यानंतर गुरुवारी मध्यरात्री उदगाव येथील चिंचवाड रोडवर असणाऱ्या जनावरांच्या गोट्यामध्ये पोलिसांनी 68,400 रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या असून या रॅकेटमधील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. बनावट नोटा प्रकरणाची पोलिसांना पुढील माहिती मिळाल्यानंतर इचलकरंजी व दानोळी येथील तरुण यामध्ये सामील असल्याचे समजले. त्यानंतर पोलीस इचलकरंजी येथे एका तरुणाला ताब्यात घेऊन बनावट नोटा छापण्यासाठी वापरण्यात आलेले प्रिंटर व इतर साहित्य हस्तगत केलं आहे. जयसिंगपूर उपविभागीय पोलीस तसेच जयसिंगपूर पोलिसांकडून ताब्यात घेतलेल्या तरुणांच्याकडून बनावट नोटा प्रकरणी चौकशी सुरू असून या बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस येणार आहे. शिरोळ तालुक्यामध्ये मागील वर्षापासून मोठ्या संख्येने खुनाचे सत्र सुरू असून परत बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस आल्याने शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे.